पशुपालक मित्रांनो, मी anwarbhai तुमचं साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर आज आपल्याकडे यवतमाळवरून हे शेतकरी बांधव आले होते, यांना आपण दोन गाया दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा बरं पाटील.
रवी पतंगराव आंबोडा.
आंबोड्यावरून आलते. या दोन गायांची खरेदी केलेली आहे पशुपालक मित्रांनो. 2,30,000 रुपयाला गाया दिलेल्या आपण या. ज्या पशुपालकांना जर काही खरेदी करायची आहे त्यांनी 100% मला कॉल करा. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147.
तर पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्मकडे अनेक प्रकारचे पशुपालक मित्र, शेतकरी मित्र गाई खरेदी करण्यासाठी महाराष्ट्रातून आणि परराज्यातून येत असतात. तर तुम्हाला जर अशा टॉप क्वालिटीच्या गाया जर खरेदी करायच्या असल्या तर 100% तुम्ही मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करण्यासाठी आलेले हे पशुपालक मित्र यवतमाळ येथील होते. आंबोडा येथील शेतकरी यांनी दोन गाया खरेदी करून नेल्या बुधवारी. माईक नसल्यामुळे पशुपालक मित्रांनो त्यांची मी व्हिजिट घेऊ शकलो नाही, पण तुम्ही गाया बघू शकता. 25+ गाया आहे आणि ह्या दोन्ही गाया मांडीवरील गाया आपण दिल्या होत्या. तर ह्या गाया दोन्हींना घरी गेल्यानंतर पशुपालक मित्रांच्या इथे त्या गाया वेलल्या, दोन्हींना पण कालवड झाल्या. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि गायांचे पण चांगलं दूध निघतंय. जर अशा टॉप क्वालिटीच्या गाया जर घ्यायच्या असल्या पशुपालक मित्रांनो तर 100% तुम्ही मला कॉल करू शकता. आपला मोबाईल नंबर आहे 9881450147. पत्ता कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला 20 किलोमीटर गाव. धन्यवाद.